महात्मा फुले जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीस गठीत. अध्यक्षपदी आशिष लहासे तर कार्याध्यक्षपदी लक्ष्मीकांत बगाडे यांची निवड. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले सार्वजनिक जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीसचे गठन करण्यात आले असून समितीच्या अध्यक्षपदी आशिष राजाराम लहासे यांची तर कार्याध्यक्षपदी पत्रकार लक्ष्मीकांत बगाडे यांची निवड करण्यात आली आहे. कार्यकारिणी गठीत करण्यासाठी चोवीस फेब्रुवारीला बुलढाणा येथील हॉटेल गुरुकृपा येथे एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली असून सचिवपदी गोपाल शेषराव नीलकंठ तर महिला अध्यक्षपदी सारिका कैलास चौधरी यांची निवड करण्यात आली. तसेच समितीच्या कोषाध्यक्षपदी वैभव इंगळे, उपाध्यक्ष प्रदीप जाधव, महेश जतकर, विधी सल्लागार ॲडव्होकेट विशाल मारोडकर, ॲडव्होकेट शरद राखोंडे, प्रसिद्धी प्रमुख म्हणून हर्षनंदन वाघ व पवन सोनारे यांची निवड करण्यात आली. या बैठकीचे प्रास्ताविक इंजिनियर सुरेश चौधरी यांनी केले. त्यानंतर सर्वानुमते कार्यकारिणीची निवड बिनविरोध करण्यात आली.
आजच्या या कार्यकारिणीनिमित्त झालेल्या सर्व ठरावामध्ये आपले सर्वांचे लाडके तवडू तरफदार आशिष लहासे साहेब यांची या वर्षीची महात्मा फुले उत्सव समितीच्या अध्यक्षपदी सर्वानुमते नियुक्ती झाली असे जाहीर करतो. तेव्हा सर्वांनी त्याच्या टाळ्या.
आहे.
नाही नाही, पुन्हा सांगा आता.
आता मी अखिल मी महात्मा फुले उत्सव समितीचे पद या ठिकाणी स्वीकारलेलं आहे आणि यावर्षी आपण विविध कार्यक्रमाचे आयोजन करू, त्या संदर्भात ही बैठक आपण.
की आपल्याला एक तैलचित्र स्पर्धा करायची आहे. त्याचा प प्रथम पारितोषिक राहील अकरा हजार रुपये आणि प्रोत्साहनपर राहील पाच हजार आणि तीन हजार रुपये. तर ही तैलचित्र स्पर्धा आहे, तर याच्यात आपल्याला पुढे असं ठरवलं आहे की ही तैलचित्र स्पर्धा आपल्याला महाराष्ट्र स्तरावर माग मागायची आहे की जिल्हा स्तरावर मागायची आहे. मग जिल्हा स्तरावर मागायची असली तर आपल्या जिल्ह्यात त्या पद्धतीनं आपले जिथे असतील त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यावर आपले विचार करता येईल. म्हणजे आता फक्त प्रस्ताव टाकतो. विषय राहतील याच्यात अजून काही महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित प्रसंग उदाहरण, म्हणजे जे महात्मा ज्यो फुले यांनी जे काही आपण चित्रपट जसं बघितला तर महात्मा फुले काय काय केलं होतं त्या संदर्भातली जे माहिती असतील, ज्यांना माहीत असेल तर त्याच्यावर एखादं रेखाचित्र शिल्प रेखाचित्र आकार.